नमस्कार, मी दया चौरे, सनेज कंपनीमार्फत आज पैठण तालुक्यामध्ये मुंगी ह्या गावी आलो आहे. शेवगाव तालुका, सॉरी, शेवगाव तालुक्यामध्ये मुंगी, मुंगीच ना, मुंगी गाव आहे आणि या ठिकाणी आलो आहे. आणि ह्या आज इथं आज स्किनसाठी एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. नेमका काय रिझल्ट आला आहे आणि किती दिवसापासून त्रास होता, आपण त्यांच्याच शब्दातून ऐकू. तर मी पहिलं मॅडमला रिझल्ट आलेला आहे, नंतर सरांकडून ऐकू, पण पहिलं मॅडमकडून ऐकू. नमस्कार मॅडम, बोला की ना.
नमस्कार मॅडम.
नाव तुमचं?
राणी संदीप गवांदे.
राणी संदीप गवंदे, ओके. तुम्हाला नेमका काय त्रास होता?
हे 4 वर्षापासून हाताला ही चट्टी येते ना.
हां, चट्टे होते.
हा.
स्किनचा प्रॉब्लेम होता.
मग 4 वर्षापासून त्रास आहे ना, दवाखाने खूप केले पण फरक नाही पडला.
हां, जवळ घ्या वाटलं व्हिडिओ, आवाज येत नसेल तर. हां.
मोठ्या बोल ना.
कुठं कुठं दवाखाना केला? कुठं कुठं दवाखाना केला?
नगरला केला, परत संभाजीनगरला केला.
बरं, मग काय किती टक्के फरक पडला तिथला?
म्हणजे फरकच नाही पडला.
बरं, आपले सनेजचे जे प्रोडक्ट आहे ते, ज्यामध्ये आकाई प्लस आहे, ॲलोवेरा ज्यूस आहे, नीम टॅबलेट आहे, हे तुम्ही किती दिवसापासून वापरताय?
एक महिना झालाय.
एक महिन्यामध्ये किती टक्के फरक आलाय?
60%.
60% फरक आहे. ओके. कॅमेरा जरा जवळ घ्या, आपण सरांनाच विचारू. सरांचा आवाज जरा दमदार वाटतोय मला.
<laughs>
सर, नेमका मॅडमला काय रिझल्ट आलाय बरं?
रिझल्ट म्हणजे ते हातावर आहे का असे लाल लाल चट्टे राहायचे, ते खाजायचं. आणि त्याच्यानंतर ते परत रात्री तिला झोप सुद्धा येत नव्हती.
तुम्ही बघू शकता, कॅमेरा जवळ घ्या, बघू शकता.
गिठोळ्या गिठोळ्या यायच्या.
ओके.
आता ते लाल नाही, काही नाही आणि ह्या औषधामुळे ते जवळजवळ 60% त्याला फरक पडला.
फरक पडला. ओके. जर तुमचा एक महिन्यात जर 60% रिझल्ट येऊ शकतो, तर मी म्हणतोय आपल्या डॉक्टरच्या सल्ल्यानं आपण हे दिलेलं आहे. जर तुम्ही 3 महिने कंटिन्यू वापरलं तर 100% रिझल्ट येईल. तुम्ही खुश आहात का या?
हा, आम्ही खुश आहोत त्याला.
आता तुम्हाला जो रिझल्ट आलाय, समाजामध्ये असे बरेच लोक आहेत जे दवाखाना करून थकलेले आहेत, तुम्ही त्यांना हे सांगशाल का?
हा, आम्ही सांगणारच. आम्हीच थकलो होतो दवाखाने करून.
सरच थकले होते दवाखाना करून म्हणताय आणि नक्कीच सांगणार. चला, खूप छान वाटलं आणि धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.